नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून इच्छुक उमेदवार आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या नेतृत्वाखाली भव्य स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात गोडसे यांच्या कर्तृत्व, समाजसेवा आणि कामगार हितासाठी त्यांनी केलेल्या कार्याचे जोरदार कौतुक करण्यात आले. उपस्थितांनी एकत्रितपणे गोडसे यांना उमेदवारी द्यावी असा ठाम निर्धार व्यक्त करताना विधानसभेत त्यांचं प्रतिनिधित्व मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरेल असा विश्वास व्यक्त केलाय. मेळाव्यात उपस्थित असलेल्या समर्थकांनी एकत्रितपणे गोडसे यांचं कर्तृत्व, हुशारी आणि समाजसेवेतील योगदानाचं कौतुक केलंय. गोडसे यांनी कामगारांच्या समस्या सोडविण्याबाबत केलेले प्रयत्न आणि त्यांची अभ्यासू वृत्ती याचा उल्लेख करत ते विधानसभा प्रतिनिधित्व करणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविले जातील असा विश्वास या मेळाव्यात दिसून आला. मेळाव्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जगदीश गोडसे यांच्या नेतृत्वाखाली आपण नाशिक पूर्व मतदारसंघाचे विकासाचे स्वप्न साकार करू शकतो. त्यांच्या अनुभवाचा आणि कर्तृत्वाचा लाभ विधानसभेत झाल्यास अनेक समस्यांचं निराकरण होईल. यावेळी महाविकास आघाडीतील नेत्यांनी देखील गोडसे यांना पूर्ण पाठिंबा दर्शवत त्यांना विधानसभेत पाठविण्याचे आवाहन केले.
आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की तुमच्या माझ्या भागातला एक कामगार नेता आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती या कामगार चळवळीचं नेतृत्व करतोय. ही तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय भूषणावह अशी गोष्ट म्हणावी लागेल. मंडलिक साहेब या ठिकाणी भाषण करत होते. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये केलं. आपण बिनविरोधपणानं यशवंतरावजी चव्हाण साहेबांना या ठिकाणी देशाचे संरक्षण मंत्री म्हणून, देशाचे उपपंतप्रधान म्हणून या ठिकाणी पाठवलं. मधल्या काळामध्ये आदरणीय त्यांचे मानसपुत्र शरदचंद्रजी पवार साहेब या देशाचे संरक्षण मंत्री झाले आणि या नाशिक जिल्ह्याला खऱ्या अर्थानं एच एल असेल, प्रेस असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी या दोनही नेत्यांनी आपलं आरोग्य विद्यापीठ असेल, आपलं मुक्त विद्यापीठ असेल, याच्या माध्यमातून या जिल्ह्याला काही ना काही देण्याचा प्रयत्न या नेत्यांनी या ठिकाणी केला.
जगदीश भाऊसारखा एक नेता की जो केंद्रामध्ये जेव्हा नोटबंदी आली होती तुमच्या कामगारांसाठी पंतप्रधानांपर्यंत पोहोचले, तुम्हाला चांगले असं काम त्या ठिकाणी आणून दिलं. तर म्हणजे या नाशिक जिल्ह्याचं वैभव एक काळ मला आठवतं, शाळेमध्ये जगदीश भाऊ रिकाम्या जागा भराया भरल्या भरल्या प्रश्न असायचा की नोट प्रेस कारखाना कुठे आहे, तो नाशिक रोड येत आहे, विमानांचा कारखाना कुठे आहे, तो एच एल येथे आहे. एक एक मार्गाचा तो आयुष्यामधला एक प्रश्न. पण नंतर जेव्हा आपण खोलामध्ये गेलो, त्या चळवळीमध्ये गेलो की एक कामगार त्या ठिकाणी नोकरीला लागल्यावर किती लोकांना त्याचा फायदा होतो.
तर फार कमी वेळेत राष्ट्रवादीत ते नाशिकपासून तर दिल्लीपर्यंत सगळ्यांचे मित्र झाले. हे खूप जवळ आणि खूप लवकर जवळीक साधतात असे त्यांना, म्हणून आम्ही राष्ट्रवादीचे जे काही नेते त्यांना एक उपमा दिलेली आहे गुरु म्हणून. जगदीश भाऊंना गुरु म्हणतात राष्ट्रवादी. तिकीट तर नाही म्हणणार मी, कारण मी एक सरचिटणीस म्हणून नक्की तुमच्या नाशिक शहराच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देईल.
प्रत्येक दिवशी जर फक्त दोनच तास जर दिले तर मला असं वाटतं नाशिक रोड आणि पंचवटीचा हा विभाग आहे, सगळं आपण त्या ठिकाणी पिटून जर काढला तर मला असं वाटतं जगदीश भाऊ विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, ही काळा दगडावरची रेष आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं जमला, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई राहणार आहे. आणि मला खात्री आहे आज ही जनशक्ती या ठिकाणी जमा झालेली आहे, ही जनशक्ती पूर्व मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पुढे येईल आणि जगदीश भाऊ गोडसेला नक्कीच त्या ठिकाणी मोठे आशीर्वाद देतील आणि चंद्र शरदचंद्रजी पवार साहेबांचं एक नेतृत्व, एक तरुण नेतृत्व त्या पक्षाला त्या ठिकाणी नक्कीच मिळेल. जगदीश भाऊंच्या माध्यमातून मला सांगावं असं वाटतं, त्यांचं वीस टक्के राजकारण राहिलं, ऐंशी टक्के समाजकारण करणारे व्यक्तिमत्व आहे. या दोन्ही कारखान्यामध्ये असेल त्या कारखान्याचा कायापालट या ठिकाणी करून दिलेला आहे.
जगदीश गोडसे यांनी सर्वांनी या काळात साथ द्यावी असं आवाहन केलंय.
किती प्रत्येक जणांनी अकरा घरं पंचवटी विभागामध्ये आणि अकरा घरं नाशिक रोड विभागामध्ये, म्हणजे जर प्रत्येकाने एकवीस घरांची जबाबदारी जर घेतली तर आपण ह्या ठिकाणी दोन हजार जण उपस्थित आहे, म्हणजे चौवेचाळीस हजार घरांपर्यंत आपण पोहोचू आणि त्या चौवेचाळीस हजार घरांमध्ये दोन ते अडीच लाख मतदारांपर्यंत आपण पोहोचू शकतो. ही आपली एवढी मोठी ताकद आहे. पण जर आपण फक्त चर्चा करत राहिलो, फक्त त्या ठिकाणी वातावरण चांगलं आहे म्हणून उमेदवारी मागतोय असं करून चालणार नाही. आपण कामगार क्षेत्रात काम करतो, सगळ्या राजकीय लोकांनी त्या ठिकाणी काय सांगितलं का तुमचा बाहेर सुद्धा संपर्क झाला पाहिजे, सामान्य नागरिकांपर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे. मग मी एकटा पोहोचू शकतो का? नाही. मग मला या ठिकाणी अनेक जणांनी त्या ठिकाणी वर्गणी सुद्धा जाहीर केली का इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम तुम्हाला जमा करून देतो. आपल्याला पैशाची गरज नाहीये, आपल्याला गरज आहे ही तुमच्या जनशक्तीची गरज आहे. कारण जर पैशावर जर उमेदवार निवडून येत असते तर निलेश लंके खासदार झाले नसते, भगरे सर त्या ठिकाणी खासदार झाले नसते, सन्माननीय राजाभाऊ वाजे खासदार झाले नसते. ते
गोडसे यांचे सर्वसामान्यांशी असलेले जवळचे संबंध, त्यांची प्रामाणिकता आणि कामगारांच्या हक्कांसाठी लढण्याची तयारी यामुळे ते नाशिक पूर्व मतदारसंघासाठी योग्य उमेदवार ठरतात असं मत स्नेह मेळाव्यातील अनेकांनी मांडलंय.
आम्ही त्यांना विजयी करू आणि मतदारसंघाच्या समस्यांना कायमचा पूर्णविराम देऊ, असंही मतप्रदर्शन यावेळी करण्यात आलं. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.